उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निर्णयाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पुन्हा ब्रेक. आरोग्य विभागाच्या 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde हे असताना त्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या आणखीन एका निर्णयाला फडणवीस सरकारकडून पुन्हा एकदा ब्रेक लावण्यात आलेला आहे. शिंदे सरकारच्या काळातील आरोग्य विभागाच्या 3200 कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती देण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे. कामाचा कोणताही अनुभव नसताना कंपनीला यांत्रिकी साफसफाईचे कंत्राट दिल्याचा ठपका ठेवत तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंतांवर आरोप करण्यात आलाय. त्यामुळे दरम्यान या निर्णयामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शिंदे सरकारच्या अनियमिततेबद्दल कारवाई करण्यास सुरुवात केली असून शिंदे सरकारच्या अनेक निर्णयांना स्थगिती दिली आहे, तर काही निर्णय रद्द करण्यात येणार आहेत अशी माहिती पुढे आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.